अय्या, आजही लवकर?
हो. ला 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 ला.
बरं, तुम्ही फ्रेश व्हा, मी पटकन चहा करते हा.
बाबा, तुम्ही इतक्या लवकर?
अरे हो, पण तू कुठे निघालास? अभ्यास नाही का? ला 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 ला.
हल्ली हे लवकर का येतात?
आई, बाबांचा जॉब नसेल ना ग गेला?
उगाच काहीही बोलू नकोस. आहो, हे आहो, काय रे बाबा कुठे गेले?
ते वॉकला गेलेत.
कोणाबरोबर गेलेत हे आता?
अरे कुणीच बोलत नाहीये, काय झालं?
एक विचारू?
विचार.
हल्ली तुम्ही लवकर कसं काय येताय?
देवाभाऊंमुळे.
काय?
अरे मुंबईत आता मेट्रोमुळे कनेक्टिव्हिटी वाढली. जिथे ट्रॅफिकमुळे रेल्वे स्टेशनला पोहोचायला 2 तास लागत होते, तिथे आता मेट्रोमुळे फक्त 10 मिनिटात पोहोचता येतं. म्हणून तर मी लवकर घरी येतो.
अहो, मी उगाच घाबरत होते.
देवाभाऊंच्या महायुती सरकारमुळे मी फॅमिलीला वेळ देऊ शकतो. आधीच्या नेत्यांनी हा विचारच केला नाही. त्यांच्या भूलथापांना भुलणार नाही. मुंबई आता थांबणार नाही. अजून काही बोलायचंय?
आम्ही काय बोलणार, आता विकासाची गतीच बोलणार.
विकासाची दिसते गती, म्हणून विश्वासाची भाजपा महायुती. तुमची आमची भाजपा सर्वांची, भाजपा सर्वांची.